नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 17 तारखेला माननीय शिक्षण आयुक्त साहेबांची एक VC झालेली आणि या VCमध्ये त्यांनी आपल्या सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना, सगळ्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की एका ॲपद्वारे राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या ज्या शाळा आहेत, ज्यांना UDISE code प्राप्त आहे, अशा सगळ्या शाळांचं मॅपिंग एका ॲपद्वारे करायचं आहे. आणि हे मॅपिंग करण्यासाठी फक्त शनिवारचा म्हणजे 19 तारखेचा एक दिवस आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. 5 ते 10 मिनिटाचं काम आहे. फक्त हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल आणि त्यामध्ये आपल्याला एक 6 फोटो अपलोड करावे लागणार आहेत. ते 6 फोटो अपलोड करणं आणि ते ॲप इन्स्टॉल करून जे काम करायचं आहे ते फक्त आणि फक्त शाळेत जाऊनच करायचं आहे. कारण त्या ॲपमध्ये शाळेचं जे लोकेशन आहे, अक्षांश आणि रेखांश जे आहे, मॅपवरील जे त्या शाळेचं ठिकाण आहे, स्थान आहे, ते सगळं ॲटोमॅटिक घेतलं जाणार आहे. त्यामुळं जर आपण शाळेमध्ये नसू किंवा शाळेपासून 10 मीटरपेक्षा जास्त अंतरावर कुठेही असू तर आपल्या शाळेचं जे लोकेशन आहे, अक्षांश रेखांश जे आहे ते पूर्णपणे चुकणार आहे. त्यामुळं प्रत्येक मुख्याध्यापकांनी हे काम आपल्या शाळेत उपस्थित असतानाच करायचं आहे. काही मुख्याध्यापक म्हणतील की आमच्या शाळेमध्ये रेंज नाही, तर मित्रांनो ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला विदाऊट इंटरनेट हे काम करायचं आहे. आणि तिथं खाली 2 बटन असणार आहेत, सेव्ह आणि सेंड. तर पहिल्यांदा रेंज नसणाऱ्यांनी फक्त माहिती सेव्ह करायची आणि रेंजमध्ये आल्यानंतर सेंड करायची. आणि ज्यांच्याकडे रेंज आहे, नेट आहे, त्यांनी सेव्ह आणि सेंड तिथंच शाळेमधून केलं तरी चालणार आहे. आणखीन एक महत्त्वाची सूचना ती म्हणजे प्रत्येक मुख्याध्यापकाच्या मोबाईलला यामध्ये OTP येणार आहे, ज्याचा UDISE प्रणालीमध्ये ज्या मुख्याध्यापकांचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर एक OTP जाणार आहे. तो OTP टाकल्याशिवाय हे ॲप तुमचं रजिस्ट्रेशन आणि इन्स्टॉल होणार नाही. त्यामुळं ते मुख्याध्यापक तिथं उपस्थित असणं गरजेचं आहे. एकतर त्यांच्या मोबाईलवरूनच हे काम करा किंवा तुम्ही एखाद्या शिक्षकानं केलं तरी चालेल, फक्त त्यांच्या मोबाईलवर येणारा OTP मात्र कंपल्सरी घ्यावा लागणार आहे. तर हे सगळं काम करण्यासाठी प्रत्यक्ष शाळेच्या ठिकाणी जावं लागणार आहे हे मी तुम्हाला बोललो, पण सध्या मी व्हिडिओ करताना कुठल्या शाळेच्या ठिकाणी जाऊ शकत नाही, पण तुम्हाला माहिती मात्र परिपूर्ण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही शाळेवर जाऊन हे कशा पद्धतीने काम करायचं आणि फोटो अपलोड करायचं आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा मी तुम्हाला थोडंसं त्या ॲपबाबत सांगतो. तर मित्रांनो, हे ॲप आहे ते प्ले स्टोअरला नाही, जिथून आपण वेगवेगळे ॲप्स इन्स्टॉल करतो आपल्या फोनमध्ये, त्या प्ले स्टोअरवर हे ॲप नाही आहे. या ॲपचा फाईल APK file तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे तुमच्या प्रशासकीय ग्रुपवर मिळेल, तिथून ते ॲप इन्स्टॉल करायचं आहे त्या फाईलद्वारेच, इतरत्र हे ॲप घ्यायचं नाही. अधिकृत ग्रुपवरून जे ॲपची फाईल मिळेल त्या फाईलद्वारेच हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. पण ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची सूचना, ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी प्ले स्टोअरवर जाऊन एक तुम्हाला सेटिंग बंद करायची असते. ती सेटिंग कशी बंद करायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे आणि काही ॲपचं रजिस्ट्रेशन वगैरे सुद्धा मी लाईव्ह दाखवणार आहे. चला तर बघूया. त्यासाठी मी पहिल्यांदा माझ्या व्हॉट्सअपवर जातो. इथं तुम्हाला दोन गोष्टी दिसत आहेत. हा इथं बघा खाली APK file इथे दिसत्या. तर ही जी APK file आहे महास्कूल GIS, या APK फाईलद्वारे ॲप इन्स्टॉल करायचे आहे आणि जे फोटो अपलोड करायचे आहेत त्याबाबत थोडंसं मी एक इमेज तयार केलेली आहे ती बघा. तर school mapping साठी 6 फोटो अपलोड करणं अनिवार्य आहे. त्यामध्ये हे जे फोटो अपलोड करणार आहे त्यावेळी प्रत्यक्ष तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे प्रत्येक फोटोसाठी. नाहीतर तुम्ही म्हणाल फोटो मागवून घेऊया किंवा फोटो आधी गॅलरीत काढून ठेवूया मग अपलोड करूया, असं नाही. तर प्रत्यक्ष प्रत्येक फोटो अपलोड करताना तेव्हा तेव्हा तुम्ही फोटोच्या क्रमांकावर क्लिक करणार, पहिला फोटो अपलोड करताना कॅमेरा ओपन होणार आणि डायरेक्ट फोटो तुम्ही क्लिक करायचा आहे. त्या फोटोमध्ये कोपऱ्यामध्ये शाळेचं नाव येणार आहे, अक्षांश रेखांश येणार आहे, वेळ येणार आहे आणि दिनांकसुद्धा येणार आहे. त्यामुळं फोटो अपलोड करताना तुम्ही प्रत्यक्ष कॅमेराद्वारे शाळेमध्ये उपस्थित राहूनच हे फोटो पण काढायचे आहेत आणि हे काम करायचं आहे. आणि फोटो हा लँडस्केप मोडमध्ये काढायचा. लँडस्केप याचा अर्थ जेव्हा कॅमेरा ओपन होईल तेव्हा तुमचा मोबाईल हा आडवा करायचा आहे. जो उभा आपण धरलेला असतो नेहमी तो आडवा करायचा, म्हणजे आडवा असा आयताकृती फोटो आला पाहिजे, उभा पोर्ट्रेट साईज फोटो काढायचे नाही. ही महत्त्वाची सूचना. पहिले 4 फोटो हे कंपल्सरी अपलोड करायचे आहेत. पाचवा आणि सहावा जो स्वच्छतागृहाचा फोटो आहे ते फोटो अपलोड करताना ऐच्छिक आहेत. ऐच्छिक म्हणजे कसं, समजा तुमची शाळा सहशिक्षण आहे म्हणजे मुलं मुली एकत्र आहेत, तर ते पाचवा आणि सहावा दोन्ही फोटो तुम्हाला अपलोड करावे लागतील. फक्त मुलांचे असेल तर मुलांच्या स्वच्छतागृहाचा फोटो अपलोड करायचा आणि मुलींच्या ठिकाणी कॅन्सल बटन दाबायचं. फक्त मुलींच्या असेल तर मुलींच्या स्वच्छतागृहाचा फोटो अपलोड करायचा, मुलांच्या स्वच्छतागृहाच्या फोटोच्या ठिकाणी कॅन्सल हे बटन दाबायचं. असं आलं लक्षात? या पद्धतीने हे काम तुम्हाला करायचं आहे. आता प्रत्यक्ष ॲप फाईल बघूया आपण. ही जी खाली तुम्हाला दिसते APK, ती फाईल आपल्याला अपलोड करायची, पण त्यासाठी प्ले स्टोअरवर जे आपल्याला सेटिंग करायचं आहे ते आधी तुम्हाला दाखवतो. बघा मोबाईलमधल्या मी माझ्या प्ले स्टोअरवर जातोय. हे प्ले स्टोअरवर गेलो. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला उजव्या कोपऱ्यात तुमचा फोटो किंवा तुमच्या नावाचं अक्षर दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं. ओके, त्याच्यावरती क्लिक केलं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथं बघा तुम्हाला हे जे सेटिंग उघडलेले आहेत या सेटिंगमध्ये तुम्हाला इथं प्ले प्रोटेक्ट असा हा जो एक सेटिंग दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर इथं बघा हा जे मेनू उघडलेला आहे ह्या मेनूकडे लक्ष न देता इथं हा जो सेटिंगचा बटन दिसतोय उजव्या कोपऱ्यात त्याच्यावरती क्लिक करायचं. परत याच्यावरती क्लिक केलं. आता हे काम करताना कदाचित ही विंडो माझी फोनची ब्लॅक दिसेल, पण तुम्हाला आवाज ऐकवेल, तो आवाज मात्र ऐका. तर आता हे जे सेटिंग दोन दिसत आहेत तुम्हाला हे चालू आहेत. हे बटन जे समोरचे आहेत ते ब्ल्यू झालेले आहे, त्याचा अर्थ हे ॲप चालू आहेत, हे सेटिंग चालू आहेत, हे आपल्याला बंद करायचं आहे. वरचा एक सेटिंग बंद केला की खालचा ऑटोमॅटिक बंद होतो. तर बघा, मी वरचा हा बंद करण्यासाठी त्याच्यावर क्लिक करतो. आपल्यासमोर विंडो येते, पॉज, टर्न ऑफ आणि कॅन्सल. तर टर्न ऑफवर मी क्लिक करतो. टर्न ऑफवर क्लिक केल्यानंतर जर तुमच्या मोबाईलला तुम्ही पासवर्ड घातला असेल अंकांचा किंवा पॅटर्नचा, तर तो आपल्याला आधी एकदा टाकावा लागतो. म्हणजेच हा पॅटर्न टाकताना माझा फोन आपोआप ब्लॅक होणार आहे, कारण तुम्हाला पॅटर्न दिसू नये म्हणून. तर यूज पॅटर्नवर मी क्लिक करतो आणि माझा पॅटर्न इथे टाकतो. पॅटर्न टाकल्यावर बघा हे सेटिंग बंद झालेले आता तुम्हाला दिसत आहेत. मगाशी ब्ल्यू होते, आता ब्लॅक झालेले आहेत. परत आता मी बॅक येतो, पूर्ण बॅक आल्यानंतर परत त्या ॲप APK फाईलवर जातो. ही APK जी फाईल आहे इथं व्हॉट्सअपला, जी तुम्हालासुद्धा मिळणार आहे किंवा माझ्या ग्रुपवर जर तुम्ही असाल टीचर सपोर्ट, ते तर मी टाकणार आहे ही सगळी फाईल आणि ही फोटोची नाव वगैरे. तर या APK फाईलवर मी टॅप करतो, ओपन शब्द आलेला आहे त्याच्यावर मी क्लिक करतो. आता थोडंसं ते ॲप डाउनलोड होऊन इन्स्टॉलचा शब्द आलेला आहे, इन्स्टॉल हे ऑप्शन आलेलं आहे, तर इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल होण्यासाठी सुद्धा थोडासा वेळ घेईल आणि डायरेक्ट हे ॲप काय होईल, ओपन होईल किंवा ते तुमच्या मोबाईलच्या सिक्युरिटीनुसार स्कॅनिंगसुद्धा होईल. हे कदाचित तुमच्याकडे स्कॅनिंग होणार नाही, माझ्याकडे हे स्कॅनिंग होतं. आता ओपन बटन मला आलेलं, मी ओपन केलेलं आहे. आता ॲप ओपन झाल्यानंतर काही परवानग्या द्यायला लागतात त्या ॲपला, तुमच्या स्टोरेजच्या, कॅमेऱ्याच्या, लोकेशनच्या, SMS आणि फोनच्या परवानग्या द्यायला लागतात. त्या परवानग्या तुम्ही देण्यासाठी काय करायचं आहे बघा, इथं ॲलो या बटनावर पहिल्यांदा क्लिक करायचं आणि परत पुढं परमिशन द्यायचं. ॲलोवर क्लिक केलं, आता हे ॲक्सेस करण्यासाठी एक येतं बघा, ऑल फाईल ॲक्सेस. हे तर आता तुम्हाला कदाचित ही फोन पुन्हा एकदा ब्लॅक झालेला दिसेल. अलो फाईल्स ॲक्सेस नावाचा एक तुमच्यासमोर मेनू येईल आणि त्याच्यासमोर एक बटन असेल, गोल बटन, ते बंद असेल, ते चालू करायचं. तर मी ते चालू केलं आणि परत बॅक आलो. आता ह्या सगळ्या हे आल्या बघा, काय परमिशनच्या विंडो यायला लागल्या. आता परमिशन देत असताना व्हाईल युजिंग the app या ऑप्शनलाच क्लिक करायचं. Only this time don't allow करायचं नाही. पहिलं जे आहे व्हाईल युजिंग this app त्याच्यावर क्लिक करायचं. परत आता लोकेशनची परवानगी व्हाईल युजिंग the app. आता दुसरी परवानगी आली, त्याला फक्त ॲलो आणि don't allow, ॲलोवर क्लिक करा, allow limited access, allow all करा, ठीक आहे, ॲलो ॲलो, हे सगळं ॲलो ॲलो केल्यानंतर आता पुढचं पेज आलेलं आहे. तर या पेजवर काय म्हणतंय बघा, मोबाईल नंबर आणि युडायस. तर आपल्याला सगळ्यांना युडायस नंबरनंच काय करायचं, लॉग इन करायचं आहे. तर युडायसवर क्लिक करायचं. बघा इथं आता मोबाईलच्या ठिकाणी क्लिक आहे, मी युडायसवर क्लिक करतो, थोडं हे फिरेल. युडायसवर क्लिक केल्यानंतर खाली तीन ऑप्शन आले बघा, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि युडायस नंबर टाकायचा आहे. तर पहिल्यांदा मी डिस्ट्रिक्टवर क्लिक करतो आणि इथून मी माझा डिस्ट्रिक्ट टाकणार आहे. इथून शोधून टाकलात तुम्ही असं तरी चालेल, क्लिक केलात तर इथं बघा तुमचा जिल्हा तुम्ही शोधा. आता माझा जिल्हा आहे सांगली, तर आता मी इथं यसचा सांगलीचा जिल्हा शोधतोय, पण मला सांगली जिल्हा मिळत नाही, म्हणून मी काय करतो, डायरेक्ट टाईप करतो.
ओके, इथं आला बघा सांगली 2735, त्याच्यावरती मी क्लिक केलं. आता एंटर तालुका, तर तालुके सगळे तुम्हाला इथं दिसणार आहेत, फक्त क्लिक करा. आता तुमचा जो तालुका आहे तो इथून निवडायचा, त्याच्यावर क्लिक करायचं. मी माझा तालुका निवडला. तालुका निवडल्यानंतर आता इथं खालीचा जो आहे एंटर युडायस कोड, इथं मी माझ्या शाळेचा युडायस कोड टाकणार आहे. युडायस कोड तुमचे सगळे इथे तर क्लिक केल्यावर दिसणार आहेत, पण तुमचा युडायस तुम्ही शोधणार आहात का डायरेक्ट टाईप करणार ते तुमचं तुम्ही शोधा. आता ठीक आहे, टाईपच करतो. ओके, हा युडायस माझा आलेला आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो. युडायस घेतल्यानंतर याला मी बॅक घेतो आणि आता लॉग इनवर मला क्लिक करायचं. बघा, सांगली जिल्हा निवडला, तालुका निवडला, युडायस टाकला. आता लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर एक OTP मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवर जाणार आहे. तो मोबाईल नंबर जो OTP जाणार आहे तो इथं आपल्याला टाकायचा आहे. जर हा मुख्याध्यापकांचाच मोबाईल असता तर डायरेक्ट इथं OTP बसला असता, पण हा मुख्याध्यापकांचा मोबाईल नाही, त्यामुळं मला त्यांच्या मोबाईलवरचा OTP इथं घ्यावा लागणार आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ थोडा वेळ पॉज करतो, OTP घेतो, इथं टाकून मग तुम्हाला पुढची माहिती सांगतो. तर मित्रांनो, OTP मला मिळालेला आहे, तो OTP घेतो आणि कन्फर्म OTPवर मी क्लिक करतो. आता इथं तुम्ही बघू शकता लॉग इन सक्सेसफुली असा आलेला आहे. आता ओकेवर आपल्याला क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपण परत ॲपच्या पहिल्या पेजवर आलेलो आहोत, मेनूवर. इथं आता mahaschool mapping हे बघा, इथं बघू शकता mahaschool mapping या मेनूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक करतो. तिथं क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती तुमच्या शाळेची ॲटोमॅटिक येणार आहे. मुख्याध्यापकांचं नाव, शाळेचं नाव, युडायस नंबर, जिल्हा, तालुका, केंद्र, केंद्राचा युडायस नंबर आणि मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर हे सगळं आलेलं असणार आहे तुमचं. थोडंसं वरती गेल्यानंतर इथं तुम्हाला हे कॅमेरे मॅपचा म्हणजे लोकेशनचा एरिया दिसतोय. या ठिकाणी तुम्ही लोकेशन तुमच्या शाळेचं मिळणार आहे कधी, गेट लोकेशनवर क्लिक केल्यानंतर. आता हे कधी करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या शाळेजवळ असाल तेव्हाच करायचं आहे. आता मी शाळेजवळ नाही, आता जर मी गेट लोकेशनवर क्लिक केलं तर येणारे अक्षांश रेखांश वेगळे येणार आहेत, पण मी हे तुम्हाला दाखवतो गेट लोकेशनवर क्लिक करून, म्हणजे शाळेच्या ठिकाणी काय करायचं ते तुम्ही करू शकाल. आणि मी जे इथं जे माझे चुकीचे येणार आहेत ते काय मी सेंड वगैरे करणार नाही, ते सेव्हही करणार नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त करणार आहे. तर मी गेट लोकेशनवर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता कॅमेरा दिसायला वरती मॅप दिसायला लागलेला आहे. आणि मॅप दिसत असताना आता ते जे ब्ल्यू एक तुम्हाला इथं हे दिसतो, ब्ल्यू असा गोल, तो कुठं आहे, शाळेच्या जवळ असणार आहे. जेव्हा तुम्ही शाळेत असणार आहे तेव्हा तो शाळेवर असणार आहे. आणि इथं खाली बघू शकता अक्षांश रेखांश वगैरे सगळं आलेलं आहे. आता हे आल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. इथं काही रिफ्रेश लोकेशन वगैरे करायचं नाही. हा सॅटेलाईट व्ह्यूवरच हा ठेवायचा आणि आपल्याला काम करायचं आहे. ठीक आहे, आता हे शाळेचं लोकेशन आलं असं समजूया, अक्षांश रेखांश वगैरे, आणि पुढं जाऊया. आता पुढं गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं हे तुम्हाला कॅमेऱ्याचे एक चिन्ह दिसते. या कॅमेऱ्याच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होतो. त्यानंतर तुम्ही पहिला फोटो, दुसरा फोटो काढून अपलोड करायचा आहे. खाली लाल अक्षरांमध्ये कोणता फोटो काढायचा आहे ते सूचना दिलेली आहे. इथं रिमार्कचा ऑप्शन आहे आणि इथं सेव्ह बटन आहे आणि त्याच्यापुढं सेंड बटन आहे. बघा, आता खाली दोन बटन दिसतात, सेव्ह, सेंड आणि बॅक. तर जिथं रेंज नाही तिथं त्यांनी सगळ्यांनी काम करून सेव्हवर क्लिक करायचं आणि रेंजमध्ये आल्यावर सेंड करायचं. आणि ज्यांच्याकडे रेंज आहे त्यांनी सगळं काम झाल्यावर डायरेक्ट सेंड केलं तर चालेल. रिमार्कमध्ये काय लिहायचं आपल्याला कोणालाच माहिती नाही सूचना, तिथं तुम्ही शाळेचं नाव जरी टाकलात तरी चालेल. ठीक आहे, आता मी कॅमेऱ्यावर क्लिक करतो, या कॅमेऱ्याच्या चिन्हावर, आणि मग फोटो कसे येतात ते बघा. तर कॅमेऱ्याच्या चिन्हावर मी क्लिक केलं. आता इथं काय होतं बघा, कॅमेऱ्यावर क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होत नाही. का होत नाही? तर माझं जे लोकेशन आहे, इथं आलेलं लोकेशन, हे लोकेशन माझं चुकलेलं आहे. कारण का मी शाळेच्या ठिकाणी नाही आहे, त्यामुळं माझं लोकेशन चुकीचं दाखवलेलं आहे. आता हे लोकेशन जेव्हा तुमचं बरोबर येईल, तुमची शाळेच्या लोकेशनला जेव्हा तुम्ही याल बरोबर, तेव्हा काय होणार आहे, हे तुमचं जे फोटोचं ॲप आहे ते ओपन होणार आहे, अन्यथा ओपन होणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची अट कोणती की तुम्ही शाळेच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही शाळेच्या ठिकाणी असाल आणि हे तुमचं लोकेशन बरोबर येईल तेव्हा काय होणार आहे, ते फोटोचा ऑप्शन आहे तो ओपन होणार आहे. तर यावर कॅमेऱ्यावर क्लिक करायचं, काय येते बघा, ॲक्युरेसी, परत एकदा क्लिक करतो, खाली काय accuracy should be less or equal अशा पद्धतीने ते येतं आहे. तर इथं तुम्ही शाळेमध्ये असणं गरजेचं आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. इथं काय करायचं आहे बघा, आपल्याला शाळेच्या ठिकाणी असताना जेव्हा तुमची ॲक्युरेसी बरोबर येईल तेव्हा या कॅमेऱ्यावर क्लिक करायचं. कॅमेऱ्यावर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुमच्यासमोर पहिल्या फोटोचं नाव येईल, शाळेच्या बिल्डिंगचा फ्रंट व्ह्यू तिथं येईल. त्याच्या खाली ओके बटन असेल. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर पुढे तुमचा मोबाईलचा कॅमेरा, जसा तुम्ही फोटो काढता तसा कॅमेरा ओपन होईल. तुम्ही तुमचा कॅमेरा म्हणजे मोबाईल आडवा करायचा, शाळेच्या इमारतीचं नाव दिसणारा फोटो क्लिक करायचा. फोटो क्लिक केल्यानंतर ओके दाबायचं आणि मग काय होईल बघा, परत दुसऱ्या फोटोचं नाव खाली येईल, परत ओके करायचं, परत कॅमेरा ओपन होईल, परत दुसरा फोटो काढायचा, तिसरा फोटो, असं प्रत्येक फोटो तुम्ही कॅप्चर करत जायचं. सगळे फोटो कॅप्चर झाल्यावर एकाखाली एक, एकाखाली एक, एकाखाली एक तुम्हाला इथंच दिसायला लागतील. त्यानंतर जर तुम्ही रेंजमध्ये असाल तर डायरेक्ट रिमार्क लिहा आणि सेंड बटनावर क्लिक करा. इथं सेंड बटन तुम्हाला दिसते, या सेंड बटनावर क्लिक करा. आणि जर रेंजमध्ये नसाल तर सेव्हवर क्लिक करून ठेवा आणि रेंजमध्ये आल्यानंतर ते सगळे सेंड करा. तर मित्रांनो, प्रोसेस अतिशय सोपी आहे, जी की मी तुम्हाला थोडीशी दाखवू शकलो नाही कारण मी लोकेशनवर नाही आहे. जर कदाचित लोकेशनवर जाऊनही तुम्हाला दाखवता आलं मला तर तेही मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. पण आता मला वाटते तुम्हाला 90%च्या पेक्षा जास्त गोष्टी समजलेल्या आहेत की कशा पद्धतीने यावर काम करायचं आहे. तर सगळ्यांनी आपल्याला जे ॲप फाईल मिळेल ती ॲप फाईल घेऊन ॲप इन्स्टॉल करा. त्याआधी प्लेस्टोअरवरची सेटिंग करा. तुमचं जिल्हा, तालुका, युडायस क्रमांक टाकून शाळेचं लॉग इन करा. त्यानंतर आलेला OTP घेऊन लॉग इन करा आणि मग सगळी शाळेची माहिती वगैरे येईल. नंतर फोटो अपलोड करून आपली शाळा मॅप करा, कारण सगळ्यांना हे अतिशय आवश्यक आहे आणि सगळ्यांना तशा सूचनासुद्धा कदाचित प्राप्त झाल्या असतील किंवा संध्याकाळपर्यंत होतीलसुद्धा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. हे काम करत असताना काही अडचणी आल्या तरीसुद्धा कमेंटमध्ये टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.